माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव हा फक्त हा प्रस्थापितांमुळे झालेला आहे. या प्रत्येक गटाचे जिल्हा परिषद सदस्य RF Katore असतील, अजय फटांगरे असतील, महेंद्र गोडगे असतील, राऊत साहेब असेल, सगळे असतील, ह्या ज्या मोठ्या नेत्यांनी आणि ह्या चुकीच्या नेत्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून जो आज ह्या बाकीच्या बोगस लोकांकडे साहेबांचं हे नेतृत्व दिलं, यामुळे आज साहेबांचा हा इतक्या मोठ्या म्हणजे का अलक्षणीय असा हा पराभव आज झालेला आहे. या पराभवामधून साहेबांनी काहीतरी घ्यावं. डॉक्टर जयश्री मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की साहेबांनी हे चुकीचे कार्यकर्ते निवडले आहे, पण आता जयश्रीताईंना साहेबांपुढे जाता नाही आलं आणि यशोधनचे हे पूर्ण कार्यकर्ते आपले हे सगळं सिस्टम हे साहेबांनी बदलणं गरजेचं आहे. ह्या संगमनेर तालुक्यामध्ये साहेबांचा पराभव होणे म्हणजे ही मोठी गोष्ट आहे. ज्या माणसाचा चेहरा हा महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री म्हणून बघत होता, त्या माणसाचा आज पराभव ह्या माणसांमुळे होणे, या ठेकेदारांमुळे होणे ही मोठी म्हणजे एकदम खालच्या नीच पातळीवरची बाब आहे. कोणत्याही तालुक्यातला नेता येऊन आपल्या साहेबांना पाडू शकत नाही, हे सत्य आहे. संगमनेरच्या तेवढी हे नाही आहे, पण हा जो पराभव झाला या प्रत्येक गावातील जे कार्यकर्ते आहे, ढवळे कपडेवाले, टोपीवाले, या सगळ्या लोकांनी या साहेबांचा पराभव केलेला आहे. मी या संगमनेर तालुक्याला हे सांगू शकतो की आपल्या प्रत्येक गावातले 10-5 कार्यकर्ते आहे ना, यांच्यामुळे या साहेबांचा पराभव झाला आहे आणि यांनीच साहेबांना आज.